3 एप्रिल 1680, हिंदुस्थानच्या इतिहासातील काळा दिवस. महाराजांनी आपला देह रायगडावरती ठेवला आणि इथली स्वराज्यातली रयत ओरकी झाली. किती किती रडली असेल त्यावेळेस स्वराज्यातली रयत, किती रडला असेल तो रायगड. आभाळाची सुद्धा छाती फुटली असेल. स्वराज्यातील गडकिल्ले एकमेकाला विचारत असतील की कधी कधी दिसणार आता आपला राजा. पण महाराज मात्र रायगडावरती चिरकाल विश्रांती घेत आहे. खर तर मराठा जनांची काशी, मथुरा, अयोध्या आणि पंढरी सगळं काही इथेच आहे. खचलेल्या, ढासळलेल्या, हरलेल्या मनाला अखंड ऊर्जा पुरवणारा हा स्रोत स्वर्गापेक्षा कितीतरी सरस आहे. आपल्या पडत्या आणि उभरत्या काळात यासारखी मायेची आणि हक्काची जागा जगाच्या पाठीवरती दुसरी नाही. मानपान, प्रतिष्ठा, गरीब, श्रीमंत, जाती, धर्म हे सगळं सगळं भेद पुरून इथं नतमस्तक व्हायला हवं. कारण हिंदुस्थानचा अखंड रथ जगाच्या पाठीवरती चौफेर जरी उधळला तरी त्याचा धगधगता केंद्रबिंदू इथेच होता, इथेच राहील आणि इथेच असेल. आणि श्रीमान रायगडावरती दीपस्तंभाप्रमाणे प्रेरणा देणाऱ्या माझ्या राजांच्या चरणावरती सदैव नतमस्तक, सदैव नतमस्तक. जय शिवराय.